वादी मेहरबान कोर्टात दावा दाखल करतो, त्याचे समन्स प्रतिवादीला जाते. प्रतिवादी मेहरबान कोर्टात हजर राहत नाही आणि वादी खुश होऊन जातो. प्रतिवादीने त्याचे म्हणणे दिले नाही, त्यामुळे आपला दावा आपोआप मंजूर होणार असा वादीचा समज होतो. खरंच असे होते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा कविता कर्णावर विरुद्ध श्रीमती पामेल मेहता या केसमधील महत्वपूर्ण न्याय निर्णय असून हा न्याय निर्णय 2020 ऑल इंडिया रिपोर्टर पान नंबर 2614 यावर रिपोर्ट झालेला आहे. या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की प्रतिवादी यांनी दाव्यामध्ये जर एक त्यांची कैफियत म्हणजेच म्हणणे दिलेले नाही तरी सुद्धा फक्त प्रतिवादीने त्यांची कैफियत म्हणणे दिले नाही म्हणून त्या मुद्द्यावर वादीचा दावा वादीच्या बाजूस जसा तसा मंजूर करू नये. दावा मंजूर होण्यासाठी वादीने त्याची केस सिद्ध करण्यासाठी स्वतंत्र पुरावा दिला पाहिजे. एवढेच नव्हे तर वादीने दाव्यात नमूद केल्याप्रमाणे त्याचा हक्क पुरावा देऊन सिद्ध केले पाहिजेत, तरच वादीच्या बाजूने निकाल होऊ शकतो. त्यामुळे प्रतिवादी गैरहजर राहिला, प्रतिवादीने म्हणणे दिले नाही, त्यामुळे आपण दाखल केलेला दावा जसा आहे तसा मंजूर होईल हा गैरसमज आहे. मान्य न्यायालयाला प्रतिवादी गैरहजर असताना किंवा प्रतिवादीने त्याचे म्हणणे दिलेले नसताना सुद्धा दावा मंजूर करायचा का ना मंजूर करायचा हे मान्य न्यायालयाच्या समोर आलेल्या पुराव्यावरून ठरण्याचे स्पष्ट अधिकार आहेत व मान्य न्यायालय दावा नामंजूर सुद्धा करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.